नमस्कार मित्रांनो, मी संभाजी अर्जुन तुरे आणि तुम्ही पाहत आहात आपलं यूट्यूब चॅनल. आजचा विषय महाराष्ट्राच्या राजकारणातला सर्वात मोठा भूकंप आहे, ज्याची वाट अख्खा महाराष्ट्र गेल्या 20 वर्षापासून पाहत होता, ते अखेर आता घडलेलं आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघे भाऊ, दोन्ही वाघ आता एकाच मैदानामध्ये उतरलेत. ही केवळ युती नाही, तर मुंबईच्या सत्तेचं समीकरण बदलणारा मास्टर स्ट्रोक आहे. आज आपण पाहणार आहोत की या युतीमुळं भाजप आणि शिंदे गटाचं टेन्शन का वाढले आणि खरोखरच मुंबईचा पुढचा महापौर आता ठाकरेचाच होणार का? तर तसं पाहायला गेलं तर 20 वर्षाचा इतिहास आणि पाहायला गेलं तर भावनिक साथ, यामध्ये आता नेमकं कोणाचं पारडं जड ठरतंय, या व्हिडिओमधून आज आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. 2005मध्ये जेव्हा राजसाहेबांनी शिवसेना सोडली, तेव्हापासून मराठी माणूस विभागला देखील गेलेला होता. एकाच रक्ताचे दोन भाऊ दोन टोकावर होते. पण 24 डिसेंबर 2025चा दिवस इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल. या युतीमागे केवळ राजकारण नाही, तर मराठी अस्मिता वाचवण्याची कळकळ आहे, असं दोन्ही भावांनी सांगितलं. उद्धव ठाकरेंनी म्हटलं, जेव्हा घर पेटतं तेव्हा आपलं परकं न बघता आधी आग विझवायची असते. ही भावनिक साथ आता मतदारांना मनाला किती भिडणार, हे देखील महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ही इथं केवळ 15 जानेवारीच्या निवडणुकीसाठी नाही, तर मुंबई महानगरपालिकेवर सध्या जी काही प्रशासकीय राजवट आहे आणि ज्या प्रकारे भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, ज्याला रोखण्यासाठी ही दोन्ही नेते एकत्र आलेत. मुंबईचा पैसा मुंबईवर जातोय असा आरोप करत त्यांनी देखील मुंबईची मराठीच ही घोषणा दिली. आता मनसेचे आक्रमक स्टाईल आणि शिवसेना UBT संघटनात्मक शक्ती जेव्हा एकत्र येईल, तेव्हा विरोधकासमोर मोठं आव्हान असेल. बघा, आता खरा प्रश्न आहे तो म्हणजे भारतीय जनता पक्ष, शिंदे गट आणि अजित पवार गटाचं काय होणार? गेल्या 10 वर्षापासून भाजपने मुंबईत आपली पकड मजबूत केलेली आहे, पण ठाकरेच्या एकत्र येण्यामुळे मराठी मताचं विभाजन थांबणार आहे. याचा थेट फटका सत्ताधारी पक्षाला बसू शकतो. दुसरीकडे महायुतीत देखील आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट ठाकरेंच्या या नव्या भूमिकेकडं कसं पाहतात, हे पाहणं देखील रंजक ठरेल. काय वाटतं तुम्हाला, ही युती गेमचेंजर ठरेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा, मुंबईत 277 जागा आहेत. जर मनसे आणि शिवसेना UBT जे योग्य वाटप झालं तर पाहिलं तर दादर, परळ, लालबाग यासारख्या बालेकिल्ल्यामध्ये त्यांना हरवणं अशक्य होईल. राज ठाकरेची भाषण आणि उद्धव ठाकरेची सहानुभूती याची जोड मिळाली तर मुंबई महापालिकेवर पुन्हा एकदा भगवा फडकेल आणि यात काही शंका नाही. पण लक्षात ठेवा, निवडणूक 15 जानेवारीला आहे आणि निकाल 16 जानेवारीला आणि चुरस मोठी आहे. आणि मित्रांनो, ही होती ठाकरे बंधूच्या युतीची सविस्तर माहिती. तुम्हाला काय वाटतं, या युतीमुळं खरोखरच मुंबईचा चेहरामोहरा बदलेल का आणि भाजप पुन्हा एकदा बाजी मारेल? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपले संभाजी अर्जुन चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.